गेल्या दीड ते दोन वर्षापासून नांदुरा शहरातील रेल्वे स्टेशन चौकपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते खुदावंतपुर पर्यंतचा रस्ता खोदून ठेवल्यामुळे सर्वत्र धुळीचे लोट उडत आहे. त्यामुळे नागरिकांना डोळ्यात, नाकात, फुफ्फुसांपर्यंत माती जाऊन नागरिकांना श्वसनासंबंधित व डोळ्याचे आजार होत आहेत. तसेच पूर्ण रस्ते जोडणी न केल्याने या रस्त्यावर अचानक गचके बसल्यामुळे पोटदुखी, कंबरदुखी व मणक्याचा त्रास उद्भवत आहे. बुलढाणा रस्त्यावरील भीमनगर जवळील लपकसुद्धा अर्धवट ठेवल्यामुळे रस्त्यावर नाल्याचे पाणी व सतत धूळ यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. तरी हे रस्ते जोडणी करून अखंड रस्ता करून थंड बस्त्यात पडलेले काम तात्काळ पूर्ण करा असे निवेदन संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुका अध्यक्ष अमर पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव येथील कार्यकारी अभियंता थोटांगे यांना दिले. हा मुद्दा थोटांगे यांच्या निदर्शनास थोटांगे यांच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे थोटांगे यांनी तात्काळ संबंधित कंत्राटदारांना फोनवरून काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव शिवश्री तायडे, संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुका अमर पाटील, तालुका मार्गदर्शक विनोद वनारे, शहर उपाध्यक्ष कुलदीप डंबेलकर, संतोष गायगुले उपस्थित होते.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील नांदुरा शहरातील अंतर्गत रस्ते हे बऱ्याच महिन्यांपासून दीड ते दोन वर्षापासून जवळपास खोदून ठेवलेले आहेत. हे रस्ते खोदून ठेवल्यामुळे तिथं पूर्ण सर्वत्र धुळीचे धुळीचे लोट उठत आहे व जे रस्ते खोदून ठेवल्यामुळे जिथे गचके आहेत यामुळे सर सर्व जे सामान्य लोक आहेत या लोकांना टू व्हीलरवर जाताना त्या गचके बसून मणक्याचा त्रास उद्भवत आहेत. आणि नांदुरा मो मोताळा रस्त्यावरील भीमनगर नजीक जे बुलढाणाचा गड्डा आहे तिथं जो पूल आहे तो जवळपास सहा सहा महिन्यापासून खोदून ठेवलेला आहे. त्यामुळे तिथं नागरिकांना पर्यायी व्यवस्था म्हणून दुरून जा जावं लागत आहे. या सर्व गोष्टीमुळे सर्वत्र नागरिक त्रस्त आल्या त्रस्त झाल्यामुळे आम्ही आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव येथील कार्यकारी अभियंता साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि ताबडतोब हे रस्ते मार्गी लावण्यासाठी जे कासवगतीने काम सुरू आहे हे तात्काळ सुरू पर परत सुरू करून तात्काळ काम संपवावे असे निवेदन दिले आहे व साहेबांनी देखील हे निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेत संबंधित कंत्राटदाराला लगेच काम करून देण्याचे आदेश दिले आहेत. जर हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने आक्रमक आंदोलनाचा पवित्रा उचलू आम्ही आम्ही जाहीर करतो.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.